नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा ब्लॉगला सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात इथं खूप छान झालेली आहे. तुमची पण दिवसाची सुरुवात खूप छान हो, पूर्ण दिवस तुम्हाला खूप छान जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे म्हणजे आजपासून दिवाळीला सुरुवात झालेली आहे. तर आज आहे वसुबारस. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप अशा शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला आनंदाची भरभराटीची जाओ ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आहे ना माझं इथं आहे ना फराळ करायला सुरुवात झालेली आहे. तर थोडासा उशीर झालाय कारण की आपल्या लेडीजचा जो प्रॉब्लेम असतो तो. तर छानपैकी आता आहे ना सुरुवात केली आहे मी फराळाला. आणि सगळ्यात पहिले म्हणजे गोड पदार्थ, आपण गोड पदार्थ करतो तर शंकरपाळे. तर मी आज शंकरपाळे सुरुवातीला करतीये. आणि तुम्ही जे काही माझे ना इंस्टाग्रामवर किंवा युट्यूबवर जर व्हिडिओ बघितले असणार आहे याची चिवड्याचे मी रेसिपी टाकलेले आहेत दोन. तर त्या आठ दिवसापूर्वीच केलेल्या होत्या मी रेसिपी, तर त्याचे व्हिडिओ टाकलेले आहे. मस्तपैकी अशा पातळ पोह्याचा चिवडा आणि जो आपण मक्याचा चिवडा बनवतो त्या चिवड्याची रेसिपी मी केलेली आहे. खूप छान आणि मस्त झालेला आहे आणि तो संपलेली पण आहे ते दोन्ही पण चिवडे. तर आता मला करायचं आहे म्हणजे आजपासून कसं आपण फराळाला सुरुवात करू आणि हे फराळ आपण देवांना पण ठेवतो त्याच्यामुळे. आणि मी आता इथे शंकरपाळी तळतीये, मस्त झालेले आहेत खुसखुशीत आपले. तर कसे बनवले ती पण रेसिपी मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आलेली आहे, म्हणजे अपलोड करणार आहे मी थोड्या वेळाने, तर नक्की जाऊन बघा कारण की हा व्हिडिओ उद्या येईल. तर <coughs> रेसिपी ऑलरेडी आलेली असणार आहे चॅनलवर, तर नक्की जाऊन बघा, मस्त होतात खुसखुशीत असे. <coughs> सॉरी. तर आता दिवसभरात आज काय काय होणार आहे ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर जर नवीन असेल ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, तर बघू शकता इथं मस्तपैकी थोडासा पसारा आहे तो इग्नोर करा. बघू शकता तुम्ही मस्त झालेले आहे शंकरपाळे आणि किती लेअर पण आलेले आहे, तुम्ही किती लेअर आलेले आहेत बघू शकता तुम्ही. मस्त असा आणि खुसखुशीत झालेला आहे. तर आता हे सगळं करून घेते शंकरपाळे. आणि मी भाजणीचं पण भाजून ठेवलंय, ऍक्च्युली मी ते पिशवीत भरून ठेवलंय दळण्यासाठी. आणि प्लस आता अजून काय करायचंय, करंजी, करंजी पण मी तुमच्याबरोबर शेअर करेल, पण मी आता दुपारी करणार आहे करंजी, तर ती रेसिपी पण मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला आता हे करून घेते आणि मग बोलते.
तर सकाळनंतर मी आत्ताच भेटते तुम्हाला. आता वाजले बघू शकता तुम्ही पाच वाजलेले आहेत. तर आता मी आली आहे कुठून, तर मी गेली होती दवाखान्यात आदित्यला घेऊन. आदित्यचं ना अचानक दुपारी पोट दुखायला लागलं, त्याच्याजवळच होती, सारखं पोट दुखून अचानक म्हटलं का झालं तरी काय त्याला. तर मग थोड्या वेळ वाट बघितली. बाकीचं स्वयंपाक वगैरे जेवण झालेलं होतं आमचं, आणि तो सकाळपासून काही जेवलेला पण नव्हता. हां, औषध त्याचं. तर अरे हो रे बाबा, ठीक आहे, याची मस्ती चालू आहे श्रीपादची. तर मग त्याला आम्ही किती वाजता, तीन साडेतीन वाजले होते ना, साडेतीन वाजता त्याला दवाखान्यात घेऊन गेलो. जाताना प्रचंड गर्दी, येताना गर्दी. फक्त हॉस्पिटलमध्ये एक आम्हाला अर्धा तास लागला असेल. काही नाही, डॉक्टरांनी फक्त एक गोळी दिली आणि घरी आल्यानंतर ओके झाला तो. पण माझा पूर्ण दिवस आज वायाला गेलेला आहे. त्यात उद्या आहे धनतेरस आणि मेन म्हणजे त्यांचा वाढदिवस आहे उद्या दोघांचा पण. त्याच्यामुळे हे म्हटले पटकनी जाऊन येऊ, म्हणजे उगाचच अजून जर दुखलं तर मग उद्या वाढदिवसाच्या दिवशी परत त्यांना त्रास नको, म्हणून त्याला घेऊन गेलो होतं. आता आलोय, बरं आहे. ते गेलाय वॉशरूमला. आणि आता बस, आता आता ह्याच्या पुढे माझी जो पसारा पडलाय तो आवरायचा आहे, फराळाचं राहिलं अजून अर्ध. आणि त्यात मेन म्हणजे चकलीचं दळायचं राहून गेलं. त्यात आमच्या इथे गुरुवार असल्यामुळे गिरण्या बंद आहे सगळ्या, त्याच्यामुळे चकली मेन म्हणजे राहून गेली. आता ती डायरेक्ट उद्या किंवा आता परवाच आता मी करणार आहे. बाकीचं तर चिवडा वगैरे ते झालंय, आता फक्त लाडू बनवायचे राहिलेत, बस तेवढं करायचं. आणि आता आज आता मला पूजा पण करायची म्हणजे गायवस्त्राची, तर ती आता मी थोड्या वेळाने म्हणजे एक सहा नंतरच मुहूर्त आहे, म्हणजे असं पण संध्याकाळचीच पूजा असते खरं तर. तर मग आता मग मी सात वाजता जाईल आणि तुमच्याबरोबर पण शेअर करेलच तसं. तर आता म्हटलं तुमच्याबरोबर बोलावं, कारण की मी व्हिडिओ सकाळचा चालू केला, मी थोडंसं बोलली, त्याच्यानंतर काही नाही. याच्या जवळच बसलेली होती, एक तर रुचिका पोट चोळत होती, नाहीतर मी तरी चोळत होती. हा, मी पण थोडंसं होतं श्रीपाद. श्रीपाद काही नाही सजेशन देत होता फक्त, तो काहीच करत नाही. दोघांची मस्ती चालू. बस असा गेला आजचा. आणि इतकं मी मस्त शेड्यूल करून ठेवलेलं होतं आजच्या दिवसाचं, आणि सगळं हे झालं. असं असा गेला आजचा दिवस. बघितलं असणार दोन दिवस त्यांच्या याच्यातच गेलं सर्दी खोकल्यामध्ये, आणि आता त्याचं पोट दुखायचं. तर आणि सुट्ट्या लागल्या, आजपासूनच सुट्ट्या लागल्या. काल तर शाळेमध्ये पार्टी होती. तर चला आता आता काय, आता आवरायचं. आता तर पाच इथंच वाजले, अजून तर मला इतकं म्हणजे अजून तर डेकोरेशनचं काम राहिले, बघू शकता तुम्ही पाठीमागचं. परत बाहेरचा आज आता आकाशकंदील पण आणला, येता येताच आकाशकंदील आणला, तर बघू शकता.
हा घेऊन आलोय आकाश कंदील, मस्त आहे ना, भारी. तो बघितल्या बघितल्याच आवडला खरं तो. तो घेऊन आली आता, लावते. अजून खूप खूप तयारी करायची आहे. आणि उद्या मेन म्हणजे यांचा वाढदिवस पण आहे, धनतेरस पण आहे आणि मेन म्हणजे माझा शुक्रवार म्हणजे उद्या उद्यापन पण आहे शुक्रवारचं. तर अशी तीन तीन गोष्टी उद्या. तर उद्याचा पण दिवस असा खूप खूप बिझी आणि भरपूर असं काम असणारा दिवस आहे उद्याचा. तर चला आता पटकनी आवरते आणि काय तुमच्याबरोबर शेअर करते. तर चला, इथे झाली आहे संध्याकाळ आणि म्हणजे सहा तरी वाजलेत आणि आता बाहेर आपल्याला दिवे लावायचे आहेत आजपासून, कारण की आजपासून दिवाळी चालू होतीये आणि आज कसं वासुबारस पण आहे, त्याच्यामुळं मग आता मी बाहेर दिवे लावणार आहे तुम्हाला.
तर आता हे बघू शकता मी आता इथे ना आता बाहेर दिवे लावते मी.
तर बघू शकता इथे दिवे लावलेत मी आणि तुम्हाला आकाश कंदील दाखवते मी. बघू शकता मस्त दिसतोय. आणि तर अजून माळा वगैरे तर लावायच्या आहेत. तर छान अशी सुरुवात झालेली आहे. तर चला आता आता मी ना किती वाजले, सव्वा सहा वाजलेत, पण आता थोडं काय करतोय जवाब येतो. तर आता थोड्या वेळाने ना मी आता ताट बनवते आणि गाई वासरांची पूजा करून येते, तुमच्याबरोबर पण शेअर करते. आता बघू तिथं जर आहे ना उजेड जर असला तर व्हिडिओ करता येईल, कारण की ते गोठ्यामध्ये मी जाते ना. मागच्या वेळेस पण व्हिडिओ केला होता बघा तुम्ही, नक्की जाऊन बघा, तो पण खूप छान झाला होता. तर मग मी तिथे जाणार आहे. तर छान असं गाय वासरू तिथे इतकं क्यूट होतं ना मागच्या वेळेस तर आहे ना. तर चला आता थोड्या वेळाने मग तुमच्याबरोबर पण शेअर करते. तर चला,
तर बघू शकता इथं मी आली आहे गोठ्यामध्ये, म्हणजे आपल्याला कारण की आज गाय आणि वासरू यांची पूजा करायची आहे. तर बघू शकता इतकं इतकं सुंदर असं आहे ना वासरू होतं. आणि मी आता इथे ना गाईची पूजा करते. तर आज आहे ना मी ना म्हणजे गाईला आहे ना सरगी आणि गूळ असं खाऊ घालत असते आणि त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ आणि गूळ असं पण नैवेद्यामध्ये मी खाऊ घालत असते. किंवा आपण बर्फी किंवा भाजीपोळी, कोणी कोणी गवारची भाजी पण आजच्या दिवशी बनवतं आणि गाईला खाऊ घालत असतं. तर मी ना ह्या पद्धतीने म्हणजे सरगी आणि गूळ असं खाऊ घालते. छानपैकी इथं मस्त अशी पूजा झाली आणि ती पण इतकी निवांत आणि ती गाय इतकी शांत होती ना. आणि वासरू तुम्ही बघू शकता इतकं प्रेमळ होतं. मी जसं हात फिरवत होतं नंतर फटाक्याच्या आवाजाने ते घाबरलं, मग ते हातच लावून देत नव्हतं. इतकं क्यूट होतं बघू शकता तुम्ही. आणि मस्त इथे पूजा झाली आहे माझी.
तर आता आली, आता म्हणजे कधीचीच आली मी, परत रिटर्न गेली. माझे ब्लाऊज टाकायचे होते मला तर. आणि इतकं गरम होतंय प्रचंड आज, इतकी म्हणजे आजचा दिवस खूप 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 म्हणजे याचा गेलेला आहे, खूप कामात गेलेला आहे, जा जा ये पूर्ण असा गेलेला आहे. त्यात मग आता परत भाज्या पण घेऊन आली आणि याला खायची आहे भेंडी. याने आज सकाळपासून जेवलेलं नाही आदित्य, मगाशी पण दिलं तर ते पण नाही जेवला, पण म्हटलं आता भेंडी करून देते त्याला, तर भेंडी तरी खायला ॲटलिस्ट तो बरा झालाय. काय वाटतंय, बरं वाटतंय का? हा आता बरं वाटतंय त्याला, है ना? काय कर बेटा. <laughs> बड्डे कोणाचा आहे?
त्याचा.
त्याचा तुझा नाही बड्डे? तर असं आहे. तर चला आता पटकनी ना आता मी साडी चेंज करणार आहे, कारण की किचन मधलं मला खूप काय काय आवरायचंय, काय आवरायचंय आणि आता स्वयंपाक पण करायचा आहे. तर आता पटकनी आवरते आणि मग बोलते तुमच्याशी. तर आता परत एकदा ना मी बाहेर आलेली आहे. तर का तर आहे ना मला साडी पण घ्यायची आहे आणि मेन म्हणजे ह्या दोघांना गिफ्ट आणि केक घ्यायचा आहे, त्याच्याकरता मग मी परत एकदा बाहेर आलेली आहे. बघू शकता खूप छान असं लायटिंग तोरण खूप छान छान आलेलं आहे. तर मी आता इथे लायटिंग पण घेतलेली आहे, माझी साडी पण आणि ह्या दोघांसाठी केक पण घेतला आहे. तर ह्या दोघांसाठी ना हे म्हणजे केक आणि या काही गोष्टी गिफ्ट ज्या घेतलेल्या आहे ना त्या सरप्राईज आहे, कारण की त्यांना न सांगताच मी गेलेली आहे. तर आली मी घरी आणि त्या दुकानात इतकी गर्दी होती ना, माझ्या मागे आला ऐकायला, खूप गर्दी होती, मी काही शूट नाही केलं. तो इथं आलेला आहे, त्याला माहिती आहे मी काहीतरी बोलणार आहे आणि ते मला कळेल असं त्याचं आहे. आणि येताना डोनट्स आणले, केक आणला येताना. तर आहे बघितलंच तुम्ही, अक्षरशः म्हणजे मी तीन वेळेस मी म्हणजे साडी चेंज केली मी आणि किचनमध्ये गेली तर जयशांचा फोन आला की चल आपण जाऊन येऊ तुला साडी घ्यायला, त्यावेळी उद्या जाणार होती मी, तर ते म्हणे चल आता वेळ आहे तर जाऊन येऊ, म्हणून गेली मग मी. गेली तर घेतली आहे मी. तर गिफ्ट पॅकिंग आणली. ॲक्च्युली ना त्यांना मी शूज घेतलेले आहेत आणि जस्ट मी ना त्यांना ना दोघांना कॉफीचे छोटे छोटे मग घेतलेत.
आणि चॉकलेट घेतले, बस एवढंच. कारण की जास्त असं काही घेतलं नाही त्यांना. शूज ऑलरेडी म्हणजे बड्डेचं गिफ्ट म्हणून आहे ना त्यांना शूज ऑलरेडी घेतले दोघांना. आणि बघू, बस एवढंच घेतलेलं आहे, जास्त काही घेतलं नाही आहे त्या दोघांना. पण ते बघायला आलं, दुसरं काय त्याचं इतकं हे चालू आहे की कधी मला देतायत गिफ्ट असं चालू आहे दो, दो दोघांचं पण. आदित्याचं तरी नाही, आदित्य थोडासा नरमला आहे ते दुपारचं हे झाल्यापासून, पण ठीक आहे, त्याचं पण चालू आहे. आला तर चला आता आहे ना, <laughs> आता शंभर टक्के आवरते आणि मग बोलते.
तर आता इथे वाजलेत बारा, तर बघू शकता. आणि हे जे फुगे फुगवलेत ना ते ह्या दोघांनीच फुगवले. ते इतके एक्साइटमेंटमध्ये ना त्यांची तयारी म्हणजे बड्डेची तयारी तर दोघांनीच केलेली आहे. तर बघू शकता रुची काय तिथे रागवती, अरे नका रे, म्हणजे केकच्या पहिले तुम्ही गिफ्ट नका फोडू म्हणून. तर बघू शकता तिथं केक कापायचं काम चालू आहे दोघांचं पण. ते थोडं म्हणजे कधी बारा वाजता आणि आम्ही कधी केक कापतो आणि आम्हाला कधी गिफ्ट भेटतं असं झालं होतं दोघांना पण. आणि इथं दोघांची मस्ती चालू आहे केक कापल्यानंतर. तर बघू शकता खूप छान असं त्यांचा म्हणजे उद्या तर बड्डे सेलिब्रेट होणारच आहे, पण जो रात्रीचं जे असतं एक्साइटमेंट बड्डेची तर ते झालेलं आहे. तर आता व्हिडिओचा एंड आहे ना मी इथंच करते, कारण की मी ॲक्च्युली इतकी थकलेली आहे. तर चला मग भेटूया आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय. आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि ह्या दोघांना तुम्ही खूप छान छान असा आशीर्वाद द्या. तर चला बाय.